जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नाशिक येथे आमदार सरोज बाबूलाल अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व द्वारलीचा हरण्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या नाशिक मैदानामध्ये हरण्या व बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या ह्या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस व चेंडू सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व मल्हार ग्रुपचा मौजा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये बकासूर विरुद्ध हरण्या या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, बकासूर की हरण्या, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.